आज आपण आलेलो आहे महादेव कंटेश्वर टेम्पलमध्ये. हे वल वलसाडमध्ये एक महादेवाचं मंदिर आहे. खूप सुंदर आणि मस्त आहे. तर आज आपण इथे मध्ये जाऊया. नमस्कार मंडळी, आज आपण आलेलो आहे तडकेश्वर महादेव टेम्पल वलसाड येथे. तर आपण या मंदिराचं थोडं रहस्य जाणून घेऊया. या मंदिराचा आजूबाजूचा परिसर बघूया. एकदम अतिशय सुंदर आणि मस्त हा परिसर आहे. तर या मंदिराचं रहस्य असं आहे की हे मंदिर पुरातन काळातील आहे. या मंदिराचं रहस्य असं आहे की या मंदिराला कळस नाही आहे, हे बघू शकता. तर याला कळस नाही आहे, कारण असं आहे की या या मंदिराचा कळस बांधला तरी राहत नाही, कारण ह्या मंदिर शंकराचं तडकेश्वर महादेव आहे हा म्हणून. कारण याचं कारण असं आहे की लोकांनी मंदिराचा कळस बनवण्याचा खूप प्रयत्न केला, बांध कळस पण बांधला, पण याचं रहस्य असं आहे की हे तडकेश्वर महादेव मंदिर असल्यामुळे याचा कळस राहत नाही. तर हे बऱ्याचदा समजत नव्हतं इथे जे म्हणजे लोकांना की हे कळस बांधून राहत का नाही, याचं कारण काय. याचं कारण शोधताना तर फिर महादेवाने त्यांच्या भक्त भक्तांच्या स्वप्नात जाऊन सांगितलं की की हे माझा कळस बांधू नका, कारण माझा कळस जर बांध मी तडकेश्वर महादेव आहे, मला वरतून माझ्या ज्या लिंगावर सूर्याचे जे किरण पडले पाहिजे त्यासाठी माझा कळस बांधू नका, मी तडकेश्वर महादेव आहे. तर अशा प्रकारे ह्या मंदिराची माहिती आहे. तर आपण ही माहिती जाणून घेतलेली आहे. आणि हे चला तर आपण मध्ये जाऊया, मंदिराचा घं घंटा वाजूया. नंदी महाराज आहे इथे, नंदी महाराजांचं दर्शन घेऊया. जगदंबा वासिनी हा फ्रंट व्ह्यू आहे. मंदिराच्या मध्ये लिंगाचं दर्शन घेऊया. मंदिराच्या चार बाजूने मोबाईल फिरवतो आणि वरती वरती हा कळस आहे, हा मोकळा आहे. तर याच्यावर हे सूर्याची किरण या लिंगावर पड पडण्यासाठी हा कळस हा ओपन ठेवलेला आहे आणि तो अशा पद्धतीने आहे. तर आपण बाहेर जाऊया, चला. चल, इथं देवी आईचं मंदिर आहे.
अशा प्रकारे आपण दर्शन घेऊन बाहेर आलेलो आहे. रियांश इकडे ये. हा बाहेरचा परिसर आहे, आपण इथे दर्शन घेऊया. रियांश इकडे ये, चल. रियांश इकडे ये. रियांश पडशील, इकडे ये. चल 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 चल. हा बाहेरचा परिसर अतिशय सुंदर आहे इथे. आणि हा आमचा रियांश पण इथे खूप खेळतो, मस्ती करतोय. चल आपण पलीकडे जाऊया. चल खाली ये, खाली ये. आपण इ- इकडे इकडे खूप छान छान आहे बघ, हे बघायला जाऊ. चल चल, छान छान इकडे बघ, खूप छान छान आहे, दर्शन घेऊया आपण. हे बघ इथे इथे बाप्पा कर, हे बघ बाप्पा कर, हात जोड, बाप्पा कर, माझ्याकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ बाळा. हम्म, छान छान. हम्म, चल बोटा धर माझं आणि आपण आता पुढे जाऊया. इकडे चल, इकडे चल, हे बघ इथे जाऊया आपण आता बाहेर. हो छान छान. आणि हे मंदिर पण बघितलेलं आहे आणि याचा आजूबाजूचा परिसर पण अगदी सुंदर आणि मस्त आहे. तर आपण बघूया आणि बाहेरचा परिसर पण बघूया. हा आजूबाजूचा परिसर आहे, अगदी सुंदर आणि मस्त आहे. आणि हा मंदिराचा फ्रंट व्ह्यू आहे. आपण जरा आजूबाजूने आजूबाजूचा परिसर बघूया, अगदी सुंदर आहे. मंदिराच्या आजूबाजूला गार्डन खूप मस्त आहे, म्हणजे सर्वजण.